13 जून 2025 रोजी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास खरीप हंगामासाठी शेतात मशागत करत असलेल्या तालुक्यातील एका 60 वर्षीय शेतकऱ्याच्या अंगावर वीज कोसळल्याने जागीच मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना शिरपूर तालुक्यातील आढे शिवारात घडली आहे. नत्थू हार्दिक सनेर, वय 60, राहणार ताजपुरी, तालुका शिरपूर असे वीज पडून मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ते तालुक्यातील आढे शिवारात असलेल्या त्यांच्या स्वतःच्या शेतात खरीप हंगामासाठी बैलजोडीच्या सहाय्याने मशागत करत होते. दरम्यान शेतीकाम सुरू असतानाच त्यांनी औत थांबवत ते बांधावर ठेवलेल्या हंड्यातील पाणी पिण्यासाठी झुकले, तेव्हाच अचानक आकाशात विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यात त्यांच्या अंगावर वीज कोसळली आणि या घटनेत नत्थू सनेर यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना घडताच आजूबाजूचे शेतकरी व ग्रामस्थ घटनास्थळी धावलेत आणि त्यांनी त्वरित थाळनेर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना माहिती दिल्याने अधिकारी व कर्मचारी यांनी धाव घेत घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन थाळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविला. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.